माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, सूर्य झोपतो का कधी, असं वागायला पाहिजे, असं वागायला पाहिजे. नमस्कार, मातोश्री अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण डेली दैनिक चालू घडामोडी सराव प्रश्न संच पाहत आहोत, त्यामधील हा आजचा व्हिडिओ आहे. तत्पूर्वी आमच्या मातोश्री अकॅडमी या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. त्याचबरोबर आमच्या मातोश्री अकॅडमी या टेलिग्राम चॅनललाही जॉईन करा. चला तर मग दैनिक चालू घडामोडीच्या सराव प्रश्न संचाला सुरुवात करू. पहा, आपल्याला काय विचारलंय, कुमरी कमला या कशाशी संबंधित आहेत? प्रख्यात भरतनाट्यम, साहित्य, सार्वजनिक कार्य यापैकी नाही. तर आपल्याला विचारलंय कुमरी कमला या व्यक्ती कशाशी संबंधित आहेत, तर आपलं योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक ए, त्या भरतनाट्यम या प्रख्यात भरतनाट्यम विषयी त्या प्रसिद्ध आहेत, म्हणून पर्याय नंबर ए हे कुमरी कमला भरतनाट्यमशी संबंधित आहेत. पहा, कुमरी कमला यांच्याविषयी आपण माहिती घेऊ. पहा, कुमरी कमला ह्या प्रख्यात भरतनाट्यम नृत्यांगना कशाशी संबंधित आहेत? भरतनाट्यम नृत्यांगना आहेत आणि त्यांना बेबी कमला दोन नावाने टोपण नावाने ओळखायचे, बेबी कमला किंवा कुमरी कमला या नावाने देखील ओळखले जात होते. नुकतेच त्यांचे मी सांगितल्याप्रमाणे निधन झालंय. त्यानंतर काय, प्रख्यात व्यंगचित्रकार RK Laxman यांच्याशी त्यांनी विवाह केला होता. RK Laxman प्रख्यात कोण होते? व्यंगचित्रकार. आणि या कुमरी कमला यांना भेटलेले पुरस्कार व सन्मान पाहू आपण. पहा, त्यांना पद्मभूषण 1970 मध्ये भेटला. त्यानंतर संगीत नाटक अकादमी पुरस्कार 1968 मध्ये भेटला आहे आणि USAचा नॅशनल हेरिटेज फेलोशिप हा पुरस्कार सुद्धा भेटला आहे. पहा, कुमरी कमला इथं फक्त एवढंच लक्षात ठेवा, कुमरी कमला या प्रख्यात भरतनाट्यम किंवा भरतनाट्य या कलेशी किंवा नृत्यांगनाशी संबंधित होत्या. त्याच्या पुढचा प्रश्न पहा, 2024चा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार कोणाला भेटला? पहा, 2024चा जो की 2025 मध्ये आता वितरित केला आहे, इंदिरा गांधी पुरस्कार कोणाला भेटला आहे? कोणाला भेटला? पर्याय A Michelle Bachelet, B Atharva Singh, C Sir David, D यापैकी नाही. तर 2024चा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार हा मिशेल बॅचलेट यांना भेटलाय. कोणाला? मिशेल बॅचलेट, 2024चा शांतता पुरस्कार इंदिरा गांधी. चला तर मग या इंदिरा गांधी पुरस्काराविषयी माहिती घेऊ.
इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 जो की 2025 मध्ये वितरित केला. चिलीच्या माजी अध्यक्ष मिशेल बॅशलेट या चिली या देशाच्या माजी अध्यक्ष आहेत आणि यांना नोव्हेंबर 2025 मध्ये इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 प्रदान करण्यात आला. इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टचे अध्यक्ष सोनिया गांधी, कोण? सोनिया गांधीच्या हस्ते हा पुरस्कार वितरित करण्यात आला. इंदिरा गांधी शांतता पुरस्कार शांतता, निशस्त्रीकरण आणि विकासाचा इंदिरा गांधी पुरस्कार यास म्हणजे कोणत्या कोणत्या शांतता आणि निशस्त्रीकरण या मुद्द्याला किंवा या धोरणाला प्रोत्साहन देणाऱ्या व्यक्तीला दिला जातो. आणि या पुरस्काराची स्थापना 1986 साली माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या स्मरणार्थ इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट यांनी केली आणि या इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट तर्फेच हा पुरस्कार वितरित केला जातो. आणि या ट्रस्टचे अध्यक्ष सध्या कोण आहेत? तर सोनियाजी आहेत. सोनिया गांधी या इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. इथं काय लक्षात ठेवायचं? इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 मिशेल बॅशलेट, एवढं लक्षात ठेवलं तरी चालतंय. याची स्थापना वगैरे कधी विचारत नाहीत, फक्त आपल्याला माहिती असावं म्हणून इथं दिलंय. त्याच्यानंतर बा पुढचा प्रश्न काय, 2025च्या मिस युनिव्हर्स कोण आहेत? पर्याय दिलंय फतिमा बॉस, मोनिका विश्वकर्मा, फी फ्लेचर आणि इथं चुकलंय हे डी आहे, डी यापैकी नाही, इथं लिहितो डी यापैकी नाही. योग्य उत्तर काय आहे? फतिमा बॉस या 2025च्या युनिव्हर्स आहेत, मिस युनिव्हर्स. या फतिमा बॉस विषयी थांबा माहिती घेऊ. फतिमा बॉस नोव्हेंबर 2025 मध्ये थायलंडमध्ये आयोजित, कुठं थायलंडमध्ये आयोजित केली ही मिस युनिव्हर्स ही स्पर्धा थायलंडमध्ये आयोजित केली आणि 74वी आवृत्ती होती. कधी? कितवी? 74वी. आणि हिच्या विजेत्या ठरल्यात मेक्सिकोच्या प्रतिमा बॉस. कुठल्या द्या? त्यांचा देश कोणता आहे? मेक्सिको. प्रतिमा बॉस यांनी युनिव्हर्स 2025चा मुकुट पटकावला. या स्पर्धेत भारतातर्फे मनिका विश्वकर्मा हिने सहभाग घेतला होता. पहा, हे लक्षात ठेवा, भारतातर्फे मनिका विश्वकर्मा यांनी सहभाग घेतला होता. प्रतिमा बॉस या कोणत्या? मेक्सिकोच्या आहेत. आणि ही आवृत्ती किती? 74वी, 74वी. चला तर मग पुढचा प्रश्न पहा काय म्हणतोय, अंध महिला T20 cricket विश्वचषक 2025 कोणी जिंकला? T20 विश्वचषक अंध महिलाचा कोणी जिंकला? भारत, पाकिस्तान, नेपाळ, ऑस्ट्रेलिया. तर याचं योग्य उत्तर काय आहे? भारताने अंध महिला T20 world cup 2025 जिंकला आहे. काय? पहिला महिला कबड्डी विश्वचषक कोणी जिंकला? काय विचारलंय? पहिला महिला विश्वचषक कबड्डी विश्वचषक कोणी जिंकला? पर्याय दिले भारत, पाकिस्तान, नेपाळ, न्यूझीलंड. तर पहिला महिला कबड्डी विश्वचषक हा भारताने जिंकला आहे. कोणी? भारताने. कसा पहा, महिला कबड्डी विश्वचषक 2025 आणि हा कुठं आयोजित केला होता? बांगलादेशमधील ढाका येथे. बांगलादेशमध्ये आयोजित केला होता आणि शेवटचा सामना ढाका येथे झाला आणि चायनीज तैपईला हरवून भारताने 2025चा महिला कबड्डी विश्वचषक जिंकला. भारताची कर्णधार कोण होती? रितू नेगी. पहा, 2025 अंध विश्वकप महिला कोणी जिंकला? भारताने. आयोजित कुठे केला होता? बांगलादेश. एवढं लक्षात ठेवा. ओके, याच्या पुढचा पाचवा खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आल्या होत्या? पर्याय महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, तेलंगणा. पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स या कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आल्या होत्या असं आपल्याला विचारलंय. आणि पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स या राजस्थानमध्ये आयोजित केल्या होत्या. कुठं? राजस्थानमध्ये. त्यामुळे आपला योग्य पर्याय काय आहे? राजस्थान. पहा इथं माहिती दिलेली बा काय, पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स कुठं? राजस्थानमध्ये. पाचव्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स राजस्थानमध्ये 24 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर 2000 दरम्यान यशस्वीरित्या पार पडल्या. या स्पर्धेचा समारोप समारंभ जयपूर येथे झाला. कुठं? जयपूर येथे. आणि चंदीगड विद्यापीठाने सर्वाधिक 67 पदकासह या राज्याच्या यादीत प्रथम स्थान पटकावले. पहा कुठं झाल्या? राजस्थानमध्ये. समारोप कुठं झाला? जयपूर. आणि समजात एक नंबर सुवर्ण पदक किंवा पदकाची सर्वप्रथम तालिकेत एक नंबर कोण राहिलंय? चंदीगड. एवढं लक्षात ठेवा बस. पाचवी खेलो इंडिया. त्याच्यानंतर पुढचा काय? भारतातील पहिले हिंदी माध्यम MBBS विद्यापीठ किंवा महाविद्यालय कुठे स्थापन करण्यात आले? पर्याय दिलाय जबलपूर, रांची, अयोध्या आणि पुणे.
काय म्हणतंय, भारतातील पहिले हिंदी माध्यम MBBS महाविद्यालय कोठे स्थापन करण्यात आले? मला वाटतं याचं योग्य उत्तर काय असेल, तुम्हाला असं वाटत असेल पुणे. पुणे तर नाही, त्याचं योग्य उत्तर आहे जबलपूर येथे हिंदी माध्यमातून पहिले MBBS college किंवा महाविद्यालय स्थापना केली. कशी पहा, काय मध्य प्रदेश वैद्यकीय विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेने जबलपूर शहरात, कुठं? जबलपूर शहरात भारताचे पहिले हिंदी माध्यम MBBS महाविद्यालय स्थापन करण्यास मंजुरी दिली. शैक्षणिक सत्र 2027-28 पासून, कधी आजच नाही, 2027-28 पासून 50 MBBS जागासह या महाविद्यालयाची सुरुवात होईल. किती? 50 व्हॅकन्सी असेल. आणि काय उपक्रमाचा उद्देश काय आहे? वैद्यकीय शिक्षणातील भाषिक अडथळे दूर करणे हे प्रमुख उद्देश डोळ्यासमोर ठेवून या MBBS च्या कॉलेजची तयारी किंवा हिंदी माध्यमातून MBBS ची मंजुरी देण्यात आली आहे. त्याच्या पुढचा प्रश्न, सहेली स्मार्ट योजना कोणत्या राज्याने राबवली आहे? सहेली स्मार्ट योजना कोणत्या राज्याने राबवली आहे? महाराष्ट्र, दिल्ली, चंदीगड, हरियाणा. याचं योग्य उत्तर आहे सहेली स्मार्ट योजना ही दिल्ली राज्याने राबवली आहे. कशी पहा, सहेली स्मार्ट योजना कोणती? सहेली स्मार्ट योजना दिल्ली परिवहन महामंडळाने, दिल्लीचं जसं महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ आहे तसं दिल्ली परिवहन महामंडळातर्फे किंवा महामंडळाने जुलै 2025 मध्ये सहेली स्मार्ट योजना अनावरण केलंय, तिचं अनावरण केलंय. या योजनेद्वारे दिल्लीला किंवा दिल्लीतील महिलांना आणि त्याचबरोबर तृतीयपंथी व्यक्तींना मोफत बस प्रवास सुविधा मिळेल. सहेली स्मार्ट योजना दिल्ली परिवहन मंडळ आणि या योजनेद्वारे महिला आणि तृतीयपंथींना मोफत बस प्रवास. त्याच्या पुढे पहा, जशी की महाराष्ट्रात अहिल्याबाई होळकर योजना आहे मुलींसाठी मोफत बससाठी. त्याच्या पुढे पहा, लाडू लक्ष्मी योजना कोणत्या राज्याची आहे? लाडू लक्ष्मी योजना कोणत्या राज्याची आहे? त्यामध्ये लिहिलेलं आहे महाराष्ट्र, कर्नाटक, हरियाणा आणि पंजाब. लाडू लक्ष्मी योजना ही हरियाणा राज्याने राबवलेली आहे. कोणत्या? हरियाणा. लाडू लक्ष्मी योजना. प्रेरणा योजना कोणाची होती? प्रेरणा ही आसामची आहे, आपण बघितलंय. तसं लाडू कुठं आहेत? हरियाणा. लाडू लक्ष्मी योजना कुठली आहे? हरियाणाची आहे. या लाडू लक्ष्मी विषयी थोडी माहिती घेऊ. पहा, हरियाणा सरकारने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना मदत करण्यासाठी लाडो लक्ष्मी योजना सुरू केली. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना.
मदत करण्यासाठी लाडो लक्ष्मी योजना सुरू केली. ही योजना दारिद्र्य रेषेतील कुटुंबातील महिलांना दरमहा किती? 2100 रुपये. लाडू हरियाणा, त्याच्यानंतर दुर्बल घटक महिला आणि त्याच्यानंतर दरमहा किती? 2100 रुपये. एवढंच लक्षात ठेवा. लाडू लक्ष्मी योजना हरियाणा दुर्बल घटकातील महिलांसाठी आणि प्रतिमाह 2100 रुपये आर्थिक मदत आहे. त्याच्या पुढचा प्रश्न पहा. हा, भारतातील तिसरे संपूर्ण साक्षर राज्य कोणते? आपल्याला विचारलंय काय, भारतातील संपूर्ण साक्षर राज्य कोणते? आसाम, त्रिपुरा, केरळ आणि मिझोराम. भारतातील तिसरे संपूर्ण साक्षर राज्य, यापैकी भारतातील संपूर्ण साक्षर राज्य तिसरं हे त्रिपुरा आहे. ते कसं तर पहा, त्रिपुराला अधिकृतपणे पूर्ण साक्षर राज्य घोषित झाल्याचं किंवा घोषित करण्यात आलं आहे. मिझोराम आणि गोव्यानंतर पहा, पहिलं मिझोराम, गोवा आणि हे तिसरं त्रिपुरा, असे तीन राज्य पूर्ण साक्षर राज्य बनले आहेत. संपूर्ण साक्षर राज्य म्हणजे कसे राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश कोणता, नेमकं कोणती क्रायटेरिया आहे की त्याला पूर्ण साक्षर मानता येईल? तर इथे दिले बा, साक्षरता दर विशेषतः 15 वर्ष आणि त्यावरील वयाच्या व्यक्तींसाठी साक्षरता दर किती? 95% असेल तर ते राज्य साक्षर म्हणून गणलं जातं. किती? 15 वर्षावरील व्यक्ती आणि वयाच्या म्हणजे व्यक्ती 15 वर्षावरील आणि 95% साक्षरता दर पाहिजे तर ते राज्य पूर्ण साक्षर राज्य म्हणून ओळखलं जातं. अशा प्रकारे मिझोराम, गोवा आणि त्यानंतर आता भारतातील तिसरं राज्य त्रिपुरा म्हणून पूर्ण त्रिपुरा राज्य हे पूर्ण साक्षर राज्य म्हणून ओळखलं झालं. याच्या पुढे पहा, अशा प्रकारे आपण दैनिक चालू घडामोडीचे हे प्रश्न, सराव प्रश्न पाहिले आहेत आणि या सराव प्रश्नाचं संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं आहे. आमच्यासोबत असेच जोडले जाण्यासाठी आणि आमच्या नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला कनेक्ट राहण्यासाठी आमच्या मातोश्री अकॅडमी या यूट्यूब चॅनलला तसेच मातोश्री अकॅडमी या टेलिग्राम चॅनलला, त्याचप्रमाणे मातोश्री अकॅडमी या इन्स्टा अकाउंटला पण फॉलो करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया. धन्यवाद.